श्री स्वामी समर्थ. तर आज आपण पाहणार आहोत तूळ राशीसाठी मौनी अमावस्येनंतर काही शुभ संकेत आणि संभाव्य बदल. तर खालीलप्रमाणे मानले जात आहेत. हे सर्व सामान्य राशीफल स्वरूपाचे संकेत आहेत. व्यक्तीच्या कुंडलीनुसार परिणाम वेगळे असू शकतात. काही शुभ संकेत आहेत, पॉझिटिव्ह सायन्स. मनाची स्पष्टता वाढवणे. अमावस्येनंतर गोंधळ कमी होऊन निर्णय क्षमता सुधारते. अडकलेली कामे मार्गी लागतील. विशेषतः सरकारी, कायदेशीर किंवा कागदपत्राशी संबंधित विषयात प्रगती. नवीन ओळखी निर्माण होतील. संपर्क, प्रभावी लोकांशी भेटीगाठी होण्याची शक्यता आहे. आर्थिक स्थैर्याची सुरुवात. यामध्ये तुम्हाला उत्पन्नाचे नवीन स्रोत किंवा खर्चावर निर्णय हे नियंत्रण ठेवणे गरजेचे आहे. आयुष्यात होणारे संभाव्य बदल हे करिअर आणि व्यवसायाच्या दृष्टिकोनातून नवीन जबाबदारी, पदोन्नती किंवा कामाच्या स्वरूपात बदल होईल. स्वतःचा व्यवसाय करण्यासाठी नवीन करार किंवा भागीदारी फायदेशीर ठरू शकते. सृजनशील क्षेत्रात कला, डिझाईन, मीडिया संधी वाढत आहेत. तर नातेसंबंध, गैरसमज दूर होऊन संवाद सुधारतील. अविवाहितांसाठी नवीन नात्यांची सुरुवात किंवा विवाहाच्या विषयी चर्चा होईल. जुन्या नात्यांमध्ये समतोल साधण्याची संधी. आरोग्य व मानसिक स्थिती, तणाव कमी करण्यासाठी ध्यान, मौन किंवा आध्यात्मिक सराव उपयुक्त. झोप व आहाराकडे लक्ष देणे गरजेचे. लक्ष दिल्यास ऊर्जा वाढेल. छोटा उपाय, मौनी अमावस्येनंतरच्या दिवशी पांढऱ्या वस्तूंचे दान करा. तांदूळ, साखर, दूध. आणि मंत्र जप आहे शुक्राचा, तर ओम शू शुक्राय नमः हा 11 किंवा 21 वेळा शक्य असल्यास काही वेळ मौन पाळणे तुमच्यासाठी स्थिर राहते. जर तुम्हाला विशिष्ट क्षेत्रावर लक्ष केंद्रित करून नोकरी, प्रेम, आर्थिक, विवाह अधिक तपशील माहिती मी सांगत आहे, ती तुम्ही शेवटपर्यंत ऐकून घ्या. तूळ राशीसाठी मौनी अमावस्येनंतर ज्योतिषशास्त्रीय दृष्टीने काही शुभ संकेत आहेत. तर ते शुभ संकेत तुम्ही पूर्णपणे ऐकून घेतल्याशिवाय तुम्ही व्हिडिओ स्किप करून पुढे जाऊ नका. व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका. आपल्या चॅनेलवरती तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला आपल्या चॅनेलला विसरू नका, कारण आपण 18 ते 31 जानेवारीपर्यंत हे प्रत्येक दिवसाचे वेगळे असे स्पष्ट संकेत देत आहोत. ते आठवतील. त्यानंतर खर्च वाढू शकतो. जोडीदाराशी तुम्ही आज संयम ठेवा. आज निर्णय तुम्ही टाळलेले बरेच, कारण आपण पुढे पाहत आहोत 19 जानेवारी म्हणजे उद्याचं कामाचं सुधारणा आणि सहकार्याची मदत, संवाद सुधारतो, छोटा आर्थिक फायदाही होईल. घरातील वातावरण ठीक होईल. आज बोलण्याची पद्धत महत्त्वाची. त्यानंतर नवीन जबाबदारी येईल. 21 तारखेला कामाची ऑफर येईल, आकर्षण वाढेल, पैसे येण्याची शक्यता, विवाहविषयक चर्चा होऊ शकते, आत्मविश्वास ठेवा. त्यानंतर 21 जानेवारीला थांबलेली कामे पुढे जाईल. तर भावनिक निर्णय घेऊ नका, खर्चावर नियंत्रण ठेवा, जोडीदाराला तुमच्या वेळ द्या, संयमाचा दिवस आहे हा. तर 22 जानेवारीला शुभ दिवस, इंटरव्ह्यू, मीटिंग यशस्वी होतील, नात्यात स्पष्टता येईल, अडकलेले पैसे मिळू शकतील, सकारात्मक बोलणी होतील, महत्त्वाची कामं आज कराल तुम्ही. तर 23 जानेवारीला वरिष्ठांचे कौतुक, भेट किंवा संवादाने नातं जवळ येईल, आर्थिक स्थैर्य, अविवाहितांसाठी ओळख आणि चांगली बातमी मिळू शकते. 24 जानेवारीला प्रमोशन, नवीन संधी, प्रेमात गोडवा येईल, गुंतवणूक विचारातच घ्या, विवाहयोग मजबूत, आजचा दिवस तुमचा लाभदायक असेल. 25 जानेवारीला कामाचा ताण पण यश मिळेल, थोडा गैरसमज संभवतो, अनावश्यक खर्च टाळा, घरच्यांचा हस्तक्षेप, शांतपणा ठेवा तुमच्यामध्ये. तर 26 जानेवारीला नवीन प्रोजेक्ट, जबाबदारी मिळेल, नात्यात विश्वास वाढेल, आर्थिक निर्णय योग्य ठरतील, विवाहासाठी शुभ संकेत मिळत आहेत, निर्णय घेण्यासाठी चांगला दिवस आहे. 27 जानेवारी कामात तुमच्या स्थिरता येईल, भावनिक समाधान मिळेल, पैसा साठवण्याचा योग वाढत आहे, वैवाहिक जीवन सुखकर होईल, घरासाठी चांगला दिवस आहे. 28 जानेवारी नवीन कल्पना यशस्वी होतील, प्रेमात पुढची पायरी, लाभ होईल, निर्णयाकडे वाटचाल, धाडस कराल. त्यानंतर 29 जानेवारीला करिअरमध्ये मोठी संधी, प्रेमात स्थैर्य, आर्थिक फायदा, शुभ बातमी संभव, अतिशय शुभ दिवस असा. 30 जानेवारीला आपण समाधानकारक निकाल, नात्यात शांतता, खर्च नियोजन आणि नातेसंबंध मजबूत, आगामी काळासाठी नियोजन करा. सर्वात शुभ दिवस म्हणजे 22, 24, 26 आणि 29 जानेवारी. जर तुम्हाला हवे असेल तर मी फक्त प्रेमासाठी किंवा नोकरीसाठी वेगळे दैनिक संकेत तुमच्यासाठी बनवू शकते. तुम्हाला हवे असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा किंवा तुमची जन्मतारीख मला सेंड करू शकता. मी त्याच्यावरती व्हिडिओ बनवून तयार करून टाकेन, तुम्ही पाहू शकता. श्री स्वामी समर्थ. आजचा व्हिडिओ आपला आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाऊ नका. श्री स्वामी समर्थ.